गाडी क्रमांक 47 मध्ये ऑब्जेक्शन आलं होतं. निकाली पंचाने निकाल पाहिला आणि 47चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री बाळमा प्रसन्न हर्षदा संतोष माने पारेकरवाडी या गाडीचा 1 नंबर विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. गाडी क्रमांक 52 पळतोय. गाडी क्रमांक 52चा निकाल, 52चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी किरण वले वंजारवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. पोतलेकरांच्या मानेची गाडी सुंदर अशी पवली आबाडायवरने, त्याबद्दल आबाडायवर साठी 500 रुपयेचं बक्षीस.